आजरा तालुक्यात पावसाने पडझडीचं प्रमाण वाढलं आहे. आवंढी वसाहतीमधील सार्वजनिक मंदिर ढासळलं, तहसील प्रशासनाचे सतर्कतेचे आदेश. आजरा तालुक्यात गेले आठवडाभर मोठा पाऊस सुरू आहे. या पावसामुळे आता पडझडीचं प्रमाण वाढलं आहे. यामध्ये घरांसह सार्वजनिक इमारती आणि विहिरींचा समावेश आहे. सुदैवाने जीवितहानी झालेली नाही, पण लाखोंच्या घरात नुकसान होत असल्यानं तालुका तहसील प्रशासनानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. गेल्या आठवड्यात तालुक्यात मोठा पाऊस बसला. यामुळे हिरण्यकेशी आणि चित्री नद्या पात्राबाहेर आल्या. त्यामुळे शेतीवाडीत पाणी साचून राहिलं. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील रोप लागवण गतिमान झाली. मात्र पावसाच्या माऱ्याने गावागावात पडझडीचं प्रमाण वाढलं आहे. आतापर्यंत काही घरे, विहिरी आणि एक आवंढी येथील समाज मंदिर ढासळलं आहे. यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी नुकसान मात्र झालं आहे. आवंढी वसाहतीमधील समाज मंदिर तेथील युवक व्यायामशाळा म्हणून वापरत होते. ते ढासळल्यानं काही साहित्याची नासधूस झाली आहे. ही इमारत इतर विविध कारणांसाठीही वापरली जात होती, पण जीर्णावस्था प्राप्त झाल्यानं मोठ्या पावसात या इमारतीच्या दोन भिंती आणि छप्पर ढासळलं आहे. येथे कोणी वावरू नये अशा सूचना दिल्या असल्याचं ग्रामस्थ सांगत आहेत. पावसाने सोमवारपासून विश्रांती घेतली आहे. तालुक्यात पावसाळी वातावरण असलं तरी ऊनही पडलं आहे. चार दिवस चांगला पाऊस झाल्यानं ओढे नाल्यांसह हिरण्यकेशी आणि चित्री नदी दुथडी वाहू लागली आहे. शेतीकामांना वेग आला आहे. तालुक्याच्या पश्चिम भागात भात रोपण लावणीचं काम वेगाने सुरू आहे. दिवसभर शेतीकामांसाठी शिवारे गजबजलेली असून गावात नीरव शांतता पाहायला मिळत आहे. येथे झालेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील पाच घरांची आणि दोन विहिरींची पडझड झाली आहे. सुमारे पाच लाखांचं नुकसान झालं आहे. दरम्यान पावसाच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील पश्चिम भागातील हरपवडीपैकी धनगरवाडा, पेरनोली, पेरनोलीपैकी नावलकरवाडी आणि वझरेपैकी खोतवाडी येथील दरडी कोसळण्याची शक्यता गृहीत धरून तहसीलदार सुनील माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाहणी करीत ग्रामस्थांना सतर्क केलं. तसेच आजरा आणि इतर गावांमधील पडझड होण्याची शक्यता असलेल्या धोकादायक इमारतीचा आढावा घेत संबंधित मालकांना सूचित करीत त्या इमारतींना दुरुस्त करण्यासाठीच्या नोटिसा दिल्या असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.